नुकतीच डोंबिवली एमआयडीसी मधील कंपनीत स्फोट झाला आहे. सदरचा स्फोट मोठा जबरदस्त असल्याने परिसरातील इमारतींच्या काचा देखील फुटल्या. या स्फोटात आठ जणांचा मृत्यू झाला असून साठ जण जखमी झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला गेला आहे. पनवेल महापालिका हद्दीतील नवीन पनवेल सेक्टर एक येथील औद्योगिक परिसरात तसेच कामोठे येथे रहिवाशी इमारतीत हुक्का पार्लर सुरू असून यामुळे डोंबिवलीसारख्या स्फोटाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. या हुक्का पार्लरमध्ये गॅस सिलेंडर, कोळसा यांचा सर्रास उपयोग होत असून या ठिकाणी आग लागल्यास आजूबाजूला असणाऱ्या कंपन्या आणि इमारती पेटून मोठी दुर्घटना होऊ शकते. तरी प्रशासनानं वेळीच कडक पावले उचलून औद्योगिक आणि रहिवासी परिसरात हुक्का पार्लरला बंदी घालावी आणि भविष्यात मोठी दुर्घटना घडल्यास जागा मालक व हुक्का पार्लर चालक यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सुज्ञ नागरिकांनी केली आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.